मावळमध्ये आमदार सुनील शेळके यांच्या विकास कामांचा बोलबाला. तळेगाव दाभाडे नगरपालिकेची नवी इमारत ठरते चर्चेचा विषय. मावळ तालुक्याच्या विकासाची नवी परिभाषा लिहिण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नाव आहे आमदार सुनील शंकरराव शेळके. विकास हा शब्द फक्त घोषणांपुरता मर्यादित न ठेवता तो वास्तवात उतरविण्याचं सामर्थ्य असलेले लोकनेते म्हणून त्यांची ओळख अधिक बळकट होत आहे. आज मावळ तालुका प्रगतीच्या मार्गावर वेगाने धावत आहे आणि या परिवर्तनामागे आहे शेळके यांच्या दूरदृष्टीतून साकारलेली ठोस योजना आणि विकासाचा सातत्यानं केलेला पाठपुरावा. मावळमधील प्रत्येक गाव, शहर, विभागात गेल्या काही वर्षात झालेल्या कामांकडे पाहिलं तर सुनील शेळके यांची काम करण्याची पद्धत आणि जनतेप्रती असलेली जबाबदारी स्पष्ट दिसते. तळेगाव दाभाडे नगरपालिकेची भव्य इमारत, लोणावळा व कान्हे येथील उपजिल्हा रुग्णालय, आधुनिक तहसील कार्यालय, सुसज्ज पोलीस स्टेशन, नागरिकांसाठी सोयीस्कर तलाठी कार्यालये, रस्ते विकास, पाणी पुरवठा योजना आणि शिक्षण क्षेत्रातील उपक्रम या सर्वच कामांनी मावळच्या नागरिकांच्या जीवनमानात अमूलाग्र बदल घडवला आहे. विशेष म्हणजे तळेगाव दाभाडे नगरपालिकेची नवी इमारत आणि शिवशंभू स्मारक सध्या संपूर्ण मावळचा चर्चेचा विषय ठरले आहेत. वीस ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या भव्य इमारतीचे उद्घाटन होणार असून या सोहळ्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित नागरिकांना सुलभ सेवा देणारी ही इमारत मावळमधील नगर विकासाची नवी दिशा दर्शवते. तळेगाव दाभाडे नगरपालिकेची ही वास्तू केवळ एक प्रशासकीय केंद्र नसून ती मावळच्या प्रगतीचं प्रतीक बनली आहे. आमदार शेळके यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या प्रारंभापासूनच सर्वसमावेशक विकास हा ध्यास घेतला. त्यांनी गावोगावी फिरून जनतेच्या समस्या ऐकल्या, त्या नोंदवल्या आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनाच्या प्रत्येक स्तरावर प्रयत्न केले. परिणामी आज मावळ तालुका रस्ते, आरोग्य, शिक्षण, पाणी पुरवठा, प्रशासन, शेती आणि उद्योग क्षेत्रात सक्षम पायाभूत सुविधांसह उभा आहे. जनतेच्या मनातील अपेक्षा पूर्ण करणे हेच माझं खरं समाधान, असं आमदार सुनील शेळके अनेकदा सांगतात आणि त्यांच्या कामांच्या यादीकडे पाहिलं तर हे केवळ शब्द नाहीत, तर कृतीतून साकार झालेलं वास्तव आहे. लोणावळा येथील उपजिल्हा रुग्णालयानं आरोग्य सेवेत मोठी क्रांती घडवण्याच्या मार्गावर असून ग्रामीण भागातील नागरिकांना आता अत्याधुनिक आरोग्य सुविधा जवळच्या ठिकाणी मिळणार आहेत.
कान्हे येथील उपजिल्हा रुग्णालय सुद्धा ग्रामीण आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरले आहे. शेळके यांच्या नेतृत्वाखाली मावळमध्ये केवळ शासकीय इमारती उभ्या राहिलेल्या नाहीत, तर त्या इमारतींच्या माध्यमातून शासन आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक सुलभ झाला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पारदर्शक प्रशासन आणि विकासाच्या योजनांमध्ये नागरिकांचा सहभाग हे शेळके यांच्या कामकाजाचं वैशिष्ट्य ठरलं आहे. त्यामुळे आज मावळ तालुका पुणे जिल्ह्यात विकासाच्या दृष्टीनं आदर्श ठरत आहे. तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन म्हणजे केवळ एका प्रकल्पाचं लोकार्पण नाही, तर मावळच्या विकास कथेतलं एक सुवर्ण पान आहे. नागरिकांच्या मनात आज मावळचा विकास पुरुष म्हणून आमदार सुनील शेळके यांचं नाव अभिमानानं घेतलं जातं. त्यांचं कार्य, त्यांची तळमळ आणि जनतेसाठीचा समर्पित दृष्टिकोन हेच मावळच्या प्रगतीचं खऱ्या अर्थानं अधिष्ठान ठरत आहे. विकासासोबतच रोजगार निर्मिती हाही आमदार सुनील शेळके यांचा महत्त्वाचा प्राधान्यक्रम आहे. मावळ तालुक्यात पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी ते लवकरच स्काय वॉक प्रकल्प राबवणार आहेत. या प्रकल्पामुळे स्थानिक युवकांना रोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध होतील. तसेच परिसरात पर्यटन वृद्धी होऊन लघु व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, हस्तकला आणि स्थानिक उत्पादनांना नवी बाजारपेठ मिळेल. याशिवाय औद्योगिक क्षेत्रात नवीन गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी, उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि युवा वर्गाला स्वावलंबी बनवण्यासाठी आमदार शेळके यांनी काही ठोस योजना तयार केल्या आहेत. ग्रामीण भागात स्वयंरोजगार प्रशिक्षण, महिला बचत गटांच्या माध्यमातून उद्योग उभारणी, तसेच पर्यटनाशी निगडीत उपक्रमात स्थानिक सहभाग या सर्वांमुळे मावळमध्ये रोजगार निर्मितीचा नवा अध्याय सुरू होणार आहे. मावळच्या विकासासोबतच रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करण्याचा दृढ निश्चय घेऊन आमदार सुनील शेळके आज जनतेच्या विश्वासाचा केंद्रबिंदू बनले आहेत.